गोष्टीमध्ये माफ केलं जातं मोकळ्या मनाने, मोठ्या मनाने, तसं काही गोष्टी माफ करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. आणि जे काही मला वाटतं आता ॲडिशनल
मोर्चा चिरडला तुम्ही वक्तव्य केलेले आहे. तुमचा नक्की रोख कोणाकडे?
माझा रोख नाही, ते आता पेपर तुम्ही शोधा ना, तिथे कोण गेलं होतं, एवढे दिवस ते कुठे होते, आधी का नाही गेले? आणि ते असं कसं म्हणू शकतात की जाऊ द्या, माफ करा, माफ करा. अरे वा, हे म्हणजे साधू संतांची अवलाद आहे. माफ करा, खुन्याला माफ करा. त्या पोटच्या गोळगा गेला त्या बाईच्या, सेकंड इयरला म्हणजे लॉ करत असलेला विद्यार्थी हातातनं जातो आणि आपण खुशाल बोलायचं माफ करून टाकावं. अरे वा, माफ करा. तुमच्या घरातला कोण मेला तर असं खुनात माफ कराल काय? सांगा ना, संतोष देशमुखच्या घरच्यांना जाऊन जाऊ द्या, माफ करा वाल्मिक कराडला. का तिथे राजकीय समीकरण जुळत नाहीत ना, म्हणून वाल्मिक कराड. आणि इथे काय आपलं राजकारणाशी घेणं देणं नाही, माफ करून टाका.
देवेंद्र फडणवीस नावाच्या अत्यंत अपयशी गृहमंत्र्याच्या प्रेमात आकंठ बुडालेले आमदार सुरेश धस सांगतात तसं चला आपण सोमनाथ हत्या प्रकरणामधल्या पोलीस अधिकाऱ्यांना मोठ्या मनानं माफ करू, पण धस साहेब तेवढ्याच मोठ्या मनाने तुम्ही सोमनाथला पुन्हा जिवंत करा असं सुषमा अंधारेंनी म्हटलंय.